आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जुनी शेमळी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती, ग्रामपंचायत व फुले शाहू आंबेडकर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने 14 एप्रिल मोठ्या उत्साहात पूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन फुले शाहू आंबेडकर मित्रमंडळाच्या वतीने सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, उत्सव समितीच्या वतीने सरपंच सुनंदा गांगुर्डे व संजय गांगुर्डे, ग्रामपंचायतीच्या वतीने उपसरपंच अनिल गायकवाड तसेच समता परिषद बागलाण तालुक्याच्या वतीने संजय बच्छाव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी बाबा ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामूहिकरित्या गुलाब पुष्पगुच्छ हार अर्पण करण्यात आला. शेंबळी गावाच्या वतीने पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांचा सत्कार माजी सरपंच तसेच समता परिषद उत्तर महाराष्ट्र संघटक संजय बच्छाव व संजय पवार यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महापुरुषाच्या पुतळ्याचे पूजन ग्रामपंचायत व शाहू फुले आंबेडकर मित्रमंडळातर्फे करण्यात आले. सामूहिक भीमवंदना संपन्न झाली. संध्याकाळी 6 वाजता संपूर्ण गावातून बँडच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली. घरोघरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रथावर विराजमान प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रात्री 11 वाजता मिरवणुकीची सांगता झाली. या प्रसंगी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, शाहू फुले आंबेडकर मित्रमंडळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती, समता परिषद बागलाण तालुका, कृषी प्रतिष्ठान ग्रुप, बाबा ग्रुप, जाणता राजा मित्रमंडळ, हनुमान चौक मित्रमंडळ, कैलासवासी रामचंद भिवसन पाटील माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी, बजरंग दल मित्रमंडळ, वीर एकलव्य मित्रमंडळ, रोहिदास मित्रमंडळ, अहिल्याबाई होळकर मित्रमंडळ, तंटामुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील, गावातील आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, भीमसैनिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागर शेलार यांनी केले तर आभार प्रवीण जगताप यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.